तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फिटिंगसाठी काही टिप्स की जेणेकरून आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती सरळ यावी यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हा आहे आपला अडतीसचा ब्लाऊज. तर बघू शकता, तर मोठ्या मापाचा ब्लाऊज असल्यामुळे कधी कधी आपल्या ब्लाऊजची जी फिटिंगची टीप आहे ती सरळ येत नाही. त्यासाठी काही मी तुम्हाला महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की जेणेकरून तुमच्यासुद्धा ब्लाऊजची जी आहे ती फिटिंगची टीप सरळ यावी आणि मोंढ्यामध्ये अजिबात घोळ येऊ नये यासाठी सुद्धा काही मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर बघू शकता, हा अडतीसच्या मापाचा ब्लाऊज आहे. अडतीसची छाती आहे आणि बत्तीसची याची कमर आहे. तर याच्यासाठी माप जे आहे टाकलं आहे मी साडेपाच इंचाचा शोल्डर टाकलेला आहे, पावणे सहा इंचाचा इथे किंवा सहा इंचाचा सुद्धा तुम्ही मुंडा घेऊ शकता. तर अशा प्रकारे मापे लावून जे आहे ते पूर्ण ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून, तर बघू शकता अस्तरचा ब्लाऊज आहे, कटिंग करून व्यवस्थित शिवून घेतलेला आहे पूर्ण परफेक्ट. इथे कटोरी, क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी, त्यानंतर साईड पीस आणि I hook पट्टीची सुद्धा उंची बघू शकता, अजिबात कमी जास्त झालेली नाही. अशा प्रकारे कट करून हा जो ब्लाऊज आहे तो पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला याला फिटिंग लावायची आहे आणि त्यानंतर बाही जोडायची आहे. तर कशा पद्धतीने लावायची तर बघू शकता, इथे सर्वात पहिले चारही पार्ट जे आहे ते अशा प्रकारे आपल्याला एकावर एक पकडायचे की जेणेकरून म्हणजे वर खाली होऊ नये दोघांची उंची. आणि त्यानंतर साईडने बघा इथे अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित हे लावून घ्यायचे आणि जो कोणता कमी जास्त असेल तर त्याला थोडंसं आपल्याला पाव इंच इथे कट करून घ्यायचं आहे. तर इथे दो चारही पार्ट अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित पकडायचे हातामध्ये एकावर एक ठेवून आणि जी आपली आडपट्टीची बाजू आहे ती समोर आलेली आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे चारही पार्ट जे आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे आता आपल्याला याला बाही जोडायची आहे. तर बाही जोडताना सुद्धा आपल्याला शोल्डर आणि जे मोंढ्यामधले जे अंतर आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं. तर पाहू शकता इथे. आणि त्यानंतर बाही जोडताना आपल्याला खोल भाग समोर आणि उथळ भाग मागे येईल ह्याच पद्धतीने आपल्याला इथे बाही जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडताना लक्ष ठेवायचं आहे आणि त्यानंतर याच्यावर आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या ह्याचप्रमाणे आपल्याला सर्वात पहिले सेम प्र म्हणजे जोडून घ्यायची आहे, उजव्या साईडची आणि डाव्या साईडची सुद्धा. तर बाही जोडताना उजवी आणि डावी साईड ही आपल्याला नेहमी लक्षात ठेवायची, डावी साईड कोणती आहे आणि उजव्या साईडची बाही कोणती आहे, की जेणेकरून आपली बाही जी आहे ती अदलाबदला होऊ नये याच्यासाठी. नाहीतर आपल्या बाहीचा जो आकार आहे, खोल भाग जो आहे तो मागून लागतो आणि उथळ भाग जो आहे तो समोरून लागतो. याच्यासाठी आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. तर पाहू शकता इथे बाही जोडल्याच्या नंतर, तर इथे लक्षपूर्वक बघा तुम्ही, बाही जोडल्याच्या नंतर इथे आपल्याला सर्वात पहिले एक अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आहे.
तर ही टीप आपल्याला खूप जास्त आवश्यक आहे. तर पाहू शकता इथे ही टीप जी आहे तर आपल्याला सर्वात पहिले फिटिंगची शिलाई लावायच्या आधी ही टीप आपल्याला मारून घ्यायची. त्यानंतर बघू शकता इथे जे काही असेल मागे समोर झालेलं अशा पद्धतीने आपल्याला इथे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जी दुसरी साईड आहे ती सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायची. तर बघू शकता इथे शोल्डर थोडंसं बाहेर आलेलं असेल, कापड होते कधी मागे पुढे, तर ते आपल्याला व्यवस्थित थोडंसं पाहून कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या साईडची बाहीसुद्धा आपल्याला सेम जोडून घ्यायची आहे, जशी आधी जोडलेली आहे त्याचप्रमाणे इथे तीच टीप वापरून तीच आपल्याला वापरून बाही इथे सुद्धा आपल्याला पूर्ण व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. बाही जोडताना आपल्याला थोडीशी खेचून लावायची आहे की जेणेकरून आपली जी आहे ते बाही कमी पडायला नको. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची, म्हणजे आपल्या बाहीमध्ये फुगा येणार नाही. पाठीमागून कधी कधी येतं की त्या तो सुद्धा चुन्या अशा जमा झालेला कापड असतो तो सुद्धा अजिबात येणार नाही. यासाठी बाही जोडताना सुद्धा ही टिप्स तुम्ही नक्की वापरा. बाही थोडीशी खेचून लावा, ओढून लावा, म्हणजे आपली बाही जी आहे ती अगदी परफेक्ट बसतं. आणि त्यानंतर याच्यावरून सुद्धा आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे इथे सुद्धा आता आपल्याला बघू शकता बाही जोडून झाल्याच्या नंतर ही टीप जी आहे ती मी आधी मारलेली तीच टीप आपल्याला ह्या साईडने सुद्धा अगदी पाव इंचाचं अंतर सोडून एक टीप आपल्याला सर्वात पहिले लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे आपल्याला सरळ व्यवस्थित इथे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता टीप मारल्याच्या नंतर आप आपलं जे इथे बाही जोडल्याचा जो जॉईंट आहे तो अजिबात मागे पुढे झालेला नाही आहे दोन्ही साईडचा. तर अशा प्रकारे आपल्याला बाही जोडल्याच्या नंतर ही आपल्याला पहिले ब्लाऊज उलटवून अशा पद्धतीने चेक करायचं की आपला जो जॉ आहे दोन्ही बाही बाही जोडल्याचा पॉईंट तर तो व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणजे मागे पुढे व्हायला नको. कारण की आपल्या मागे पुढे जर झाला तर आपल्या ब्लाऊजची मोंढ्यामधली फिटिंग जी आहे ती बिघडते, म्हणजे हंड्रेड पर्सेंट बिघडते म्हणजे बिघडते. तर त्याच्यासाठी हा पॉईंट जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर त्यानंतर आता इथे बघू शकता आपल्याला कमरेचा चौथा फिटिंगची टिप्स बघू शकता तुम्ही, लक्षात ठेवा आणि काळजीपूर्वक तुम्ही सुद्धा बघा. तर फिटिंगची टिप्स कशा पद्धतीने मारायची. छातीचा चौथा, कमरेचा चौथा घेऊन इथे अशा प्रकारे आपल्याला टेपच्या साहाय्याने मोजून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर अशा प्रकारे चॉकच्या साहाय्याने आपल्याला इथे सरळ लाईन आखून घ्यायची. तर बघू शकता इथे सुद्धा ह्या साईडने सुद्धा आता आपल्याला इथे आठ लावलेला आहे, बत्तीसची छाती असल्यामुळे इथे लावलेला आहे मी साडेनऊ इंच, अडतीसची छाती असल्यामुळे इथे दंड घेराच्या लावले आहे निम्मे साडेपाच इंच. बघू शकता इथे दंडघेर सुद्धा आपल्याला व्यवस्थित परफेक्ट लावून घ्यायचा आहे आणि मुंड्याचं माप सुद्धा छातीचं माप सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या साईडने सुद्धा आपल्याला परफेक्ट अशी सरळ शिलाई, म्हणजे जिथून आपण लावलेला आहे माप त्याच्यावरूनच आपल्याला चॉकनी लाईन मार्क करून व्यवस्थित अशी सरळ लाईन जी आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे.
तर कधी कधी होतं कमर आणि छातीमध्ये जसं की सहा सात इंचाचं आठ इंचाचं अंतर येऊ शकतं. जसं की आता आपली कमर जर सॉरी बत्तीसची आहे आणि त्यानंतर छाती आपली जी आहे ती एकोणचाळीसची आहे, तर त्याच्यामध्ये आपलं सात इंचाचं अंतर येतं. कधी कधी छाती आणि कमरमध्ये पाच इंचाचं अंतर येतं. तर कधी कधी आपली फिटिंगची टीप आहे ती सरळ येत नाही. कधी कधी कमर बारीक असते आणि फुल बस्ट असते ती हेवी असते, त्याच्यामुळे मग थोडंसं असं तिरप्यामध्ये सुद्धा आपली फिटिंगची शिलाई येऊ शकतं. तर हे सुद्धा टीप आपण लक्षात घ्यावी, कारण की छाती आणि कमर याच्यामध्ये कधी कधी तीन इंचाचं अंतर रा राहतं, कधी कधी चार इंचाचं, कधी कधी सात आणि कधी कधी आठ इंचाचं अंतर, कारण वेगवेगळ्या मापानुसार वेगवेगळे ब्लाऊजचे मापे असतात. तर बघू शकता इथे आपली अगदी परफेक्ट अशी फिटिंगची टीप जी आहे ती सरळ आलेली आहे एका लाईनमध्ये. तर अशा पद्धतीची जर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंगची टीप करायची असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओ स्किप न करता पहिलेपासून शेवटपर्यंत बघा. तर बघा दोन्ही साईडची आपल्या फिटिंगची टीप आहे ती अगदी सरळ व्यवस्थित परफेक्ट आलेली आहे. तर बघू शकता मंडळी, इथे तुम्हाला मी काही टिप्स आणि ट्रिप्ससुद्धा सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुमचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंगसाठी टिप्स तुम्ही नक्की ह्या फॉलो करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.